नमस्कार मंडळी, मी ममता, mamtabandkarrecipes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण झणझणीत, चविष्ट, मसालेदार असा छोले मसाला बनवणार आहोत. अगदी रोजच्या जेवणात म्हणा किंवा पंक्तीमध्ये देखील हा छोला मसाला आवर्जून केला जातो. लालसर रस्सा, मसाल्याचा अप्रतिम सुगंध आणि छोल्यांमुळे ही भाजी अप्रतिमच लागते. अगदी घरगुती साहित्यात आणि झटपट अशी बनणारी ही रेसिपी आहे. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी आपल्याला Chole उकडवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी भिजवलेले Chole घेतलेत. त्याचबरोबर यामध्ये एक छोटासा दालचिनीचा तुकडा घालायचा. आता यामध्ये पाणी घालून कुकरमध्ये याचे 3 शिट्ट्या लावून घ्यायचे आहेत. तर वाटणासाठी मी इथे 2 कांदे आणि अर्धी वाटी खोबरं भाजून घेतलं होतं. तर ते आता आपण मिक्सरमध्ये लावून घेऊयात. थोडंसं पाणी घालायचं आणि याची मस्त अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता एका कढईत 1 मोठा चमचा तेल घालून घेऊयात. 1 टीस्पून जिरं घाला, 2 तेजपत्ते घाला, 1 बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. सर्व गोष्टी छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. 1 चमचा आले लसूणची पेस्ट घालायची. आता इथे मी 1 वाटी टोमॅटोची प्युरी घालून घेते. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. 1 टीस्पून हळद घाला, 1 चमचा घरगुती मसाला, 1 टीस्पून धने पावडर, 1 चमचा छोले मसाला. सर्व मसाले नीट मिक्स करून घेऊयात. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय. 2 टीस्पून गरम मसाला घाला. पुन्हा एकदा सर्व काही नीट मिक्स करून घेऊयात. तयार केलेलं वाटण आता यामध्ये घालून घ्यायचंय. छान असं ढवळून घेऊयात. आता यावर झाकण घालून ग्रेव्ही मस्त अशी साधारण 15 मिनिटं शिजू देऊयात. तर इथे आपली ग्रेव्ही शिजून तयार आहे. आता यामध्ये आपले उकडलेले Chole घालून घेऊयात. मस्त असं ढवळून घ्यायचंय. आता यामध्ये पाणी घालून घ्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पुन्हा एकदा झाकण घालून Chole 10 ते 15 मिनिटं शिजू द्यायचे आहेत. तर इथे छोले मसाला बनून तयार आहे.
सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि आपले छोले मसाले बनून तयार. गरमागरम सर्व करा आणि याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.